नो गुण नो गुण नीए। नीए जो वेतन स्तर आहे आज आम्हाला पाहिलं तर आम्ही सत्तावीस करतो पंचावन्न ग्रामसेवक हो शिक्षक ट्रेसर आणि तलाठी हे आमच्यामध्ये चौथ्या वेतन आयोगापासून बरोबर होते चौथ्या वेतन आयोगापासून बरोबर होते आणि ते आज कितीतरी आमच्यापेक्षा जास्त पेमेंट घेत आहे म्हणून आम्हाला कुठेतरी वाटलं की आम्ही यांचे जीआर जीआर जी आर आल्यानंतर आम्ही यांचं वेतन करतो पण आम्हाला का पेमेंट हो नाही हे कुठ आम्ही संघटन केलं आणि संघटन केल्याच्या नंतर आमच्या वेतन कमी आहे आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी हा एक चांगला मार्ग आहे संघटना आंदोलन आपलं हे संघटने रजिस्ट्रेशन झालं आणि त्या माध्यमातून आतून काम ठेव त्यामुळे आम्ही संघटनेची पहिली मागणी ठेवलेली आहे कनिष्ठ सहाय्यक जिल्हा परिषदेचा आणि त्याचप्रमाणे इथं सुद्धा जे विभागामध्ये कनिष्ठ सहाय्यक वरिष्ठ सहायक पदनाम हे वेगवेगळे नावाने वेगवेगळे दिलेले पण काम तेच आहे समान काम समान वेतन ही आमची मागणी आहे त्याच्यामध्ये कनिषहायक परिषयक दोन्ही पद मर्ज करा आणि आता जे आम्हाला येस सिक्स आहे आणि येनिष्ठ सहाय्यकाला एस आठ त्या दोन्ही पदाच एकत्रीकरण करून आता जो शिक्षक बांधव आहे आमच्या जो आमच्या सोबत होता त्यावेळेस चौथ्या वेतन आहे मला तो पंधरा येस पंधरावर वेतन घेत आहे आम्हाला यश पंधरा का नको म्हणून ती आम्ही मागणी केलेली आहे दोन्ही पदाचं एकत्रीकरण करून समजा उदाहरणार्थ कनिष्ठ साहेब दीडशे आहेत वरिष्ठ साहेब शंभर आहेत दोन्ही पदे एकत्र करून अडीचशे व्हायले साहेब ते पद कमी नाही करायचे पद न कमी करता विकास अधिकारी अडीचशे निर्माण झाले पाहिजे हा एक मागणी झाली दुसरा विषय कनिष्ठ वरिष्ठ प्रशासन अधिकारी आपलं आणि सप्र कनिष्ठ प्रशासन अधिकारी व सामान्य प्रशासन अधिकारी हे दोन पद आहे त्या दोनचं वेतन सुद्धा तेवढंच आहे कमी आहे आमची तिच्यात मागणी आहे की ह्या दोन्हीचं वेतन एकत्र करून या साठरा त्यांना मिळाला पाहिजे किंवा शासनानं जे, शासना जे काय आम्हाला चर्चेसाठी तरी बोलवलं पाहिजे ना किमान आमच्याशी मागणी केली पाहिजे किती दिवस झाला आम्ही एक वर्ष झालं साहेब आम्ही आंदोलन करत आहोत त्यावेळेस निवेदन देत आहोत एक वर्ष झालं माझ्या कुठल्याही आंदोलनाला म्हणजे संघटनेच्या रजिस्ट लेटर पॅडला त्यांनी किंमत दिली नाही केराची टोपली दाखवली त्याच्यामुळे हे संपूर्ण जणाला मला आजाद मैदान मुंबई येथे घेऊन बसावं लागलं आणि भविष्यात हे जर नाही झालं तर भविष्यात शासनाला इशारा म्हणून हे दोन दिवसाचं अधिवेशन नोटीस नु, म्हणून आम्ही शासनाला दिलेली आहे भविष्यात तीव्र लढा आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये सांगतो तुम्हाला सेवकापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत काम करणार वेतन करणारा हा माझा लिपिक आहे कोणाचंही वेतन मी होऊ देणार नाही फक्त दिवाळी साजरी करावी माझ्या सोबत काम करणारे माझे सहकारी असतील यांचे मुलं बाळांनी म्हणा बाबा आज फटाके नाही आणले दिवाळीचा फराळ नाही झाला हे थोडस माझ्या मनात आलं म्हणून मी ते ह्या वेळेस रोखल पण भविष्यामध्ये कुठलंही काही सण वार नसणार आहे आणि त्यावेळेस मी दाखवून देणार आहे माझा लिपिक काय करू शकतो शासनाला लिपिकाची ताकद काय ही त्यावेळेस निश्चितपणानं कळत आणि आमच्या ह्या दोन मागण्या प्रमुख मागण्या आहेत त्या झाल्या पाहिजे आमच्या रजा होत्या रजा असताना एक तीनशे रजा झाल्या तर तीनशेच्या जरी रजा झाल्या आम्ही रजा साठवून ठेवतो पाचशे रजा झाले तर आम्हाला त्याचं वेतन मिळत होत आता फक्त आम्हाला तीनशे रजे रजेची लिमिट केली दोनशे रजा आमच्या वाया जातात त्याचं वेतन शासन देत नाही ते पूर्ववर चालू करावं ही हो। साधी मागणी आहे ती द्यावी आम्हाला बारा रजा होत्या प्रासंगिक रजा आठच देतात त्या ती साधी मागणी आहे ती बारा ही हित, तरी आता लगेच मंजूर करावी या दोन मंजूर कराव्या या गोष्टी आहेत त्याच्यानंतर आमची जी मागणी आहे जुनी पेन्शनची ठीक आहे ही राज्य स्तरावरची मागणी आहे पण इतर मला वाटतं हिमाचल प्रदेश मध्ये ते दिलेलं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणले की बाबा एक हाती यांच्या सत्ता दिलेली फक्त आमचे सर्व लिपिक बांधव सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत पण आता यांना काय झालं हे विनाकारण कोणत्याही योजना अगून योजना आणून त्याच्यामध्ये आमिष दाखवून आपल्या दा आपल्यासाठी स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी त्या योजना चालवत आहेत आणि योजना चालवत असताना त्याच योजनेमध्ये काही सहभागी झालेल्या त्या महिला आहेत त्याच्यावर कारवाई करता म्हणतात ते, म्हणजे त्याच्यामध्ये त्या आशा वर्कर आहेत अंगणवाडी सेविका आहेत तुम्हाला सांगू इच्छितो माझ्या संघटनेमध्ये राज्य घटनेमध्ये जी संघटना स्थापन झाली त्याच्यामध्ये मला तो अधिकार मिळाला त्यांच्या सुद्धा लढण्यात त्यावेळेस माझी तटकरे ताईला मी आव्हान करतो की आपण म्हणजे आपण त्या अंगणवाडीच्या ज्या आहेत बाल विकास मंत्री ज्या आहेत त्यांनी ते पहिलं तपासायला पाहिजे होत आम्ही एखाद्या कर्मचाऱ्याने जर चूक केली एखाद्या कर्मचाऱ्याने जर चूक केली तर त्याच्यावर लगेच कारवाई होते आपल्यावर कारवाई करू नये आपण मंत्री आहेत आपण मंत्री आहेत आपण सगळे निर्णय हे सगळे समजून घ्यायला पाहिजे होते आता उलट तुम्ही तपासा म्हणता की कुठला नाही माझ्या अंगणवाडीच्या बहिणी आहेत कार्यकर्ते समजा एखाद्या कर्मचाऱ्यानं जरी समजा तो फॉर्म भरलेला असेल माझ्या पत्नीने फॉर्म भरला असेल माझी आहे का त्याच्यामध्ये मला निलंबित करता का माझ्या पत्नी काय तुम्ही कशाला भरून घेतला तुम्ही ते तपासायला पाहिजे होतं याचं उत्पन्न इतकं ढाळे साहेबाकडे एवढ्या गाड्या आहेत एवढं सगळं हे सगळं उलट तुम्ही अगोदर सगळं तपासून घ्यायला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे होता ही सगळ्यात मोठी शासनाची चूक आहे मला असं वाटतंय संघटनेच कामकाज करत असताना म्हणजे तुमचा मनमानीपणा तुम्ही आम्ही एक हाती सत्ता दिली की काहीतरी कुठेतरी शासन आपल्या बाजूने होईल आणि तुम्ही आम्हाला ज्या ज्या वेळेस आम्ही आंदोलन करतो ते ते नाही म्हणत आहे ते विरोध करत आहे आमच्या हातात सत्ता नाही आता तुमच्या हातात एक हाती सत्ता दिली मग तुम्ही आम्हाला दाखवा ना तीस वर्षाचा जो न्याय आहे माझा लिपिक बांधव जो आता आज पंचा पंचावन्न हजार पेक्षा वरी नाही सत्तावीस हजार साहेब वेतन आहे मला पंचावन्न हजार वेतन आहे फक्त मी सत्तावीस वर्ष आणि एक साधा शिक्षक चार वर्षानंतर पंचावन्न हजार वेतन हा कुठला न्याय समान न्याय समान कायदा हा सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि त्याच घट त्याच आधारावर आम्ही संघटना चालवणार आहोत प्रतीक म्हणून आम्ही समोर ठेवलेले त्या महिला भगिनी आहेत आज सावित्रीताई फुले न पुढाकार घेऊन जर झाल्या नसत्या पुढं तुम्हाला आणि यांना कुठेही न्याय मिळाला नसताना आणि आज तुम्ही आम्ही स्टेजवर दिसायला होतो हे एक त्यांचं कारण आहे म्हणून फोटो मी लावलेला आहे शिवाजी महाराजांशी सारखे खिंड लढवताना थोडे मावळे घेऊन सुद्धा शिवाजी महाराजांना सगळे लढ्याला जिंकल्या तसे माझे थोडे मावळे जरी असले तरी भविष्यामध्ये हे आंदोलन फार तीव्र स्वरूपात होणार आहे असं मी आश्वासित करतो आणि माझी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शासकीय अधिकारी कर्मचारी संघटना